तर नमस्कार मित्रांनो, भूमी वॉटर सर्वेमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आपण आलो होतो पिंपरी चिंचवडजवळ असलेल्या रहाटणी गावामध्ये. श्री गणेश गराडे हे कस्टमरचे नाव होते. तर तुम्ही पाहू शकता, आपण आत्ता बोरमध्ये कॅमेरा सोडलेला आहे. तर मित्रांनो, पूर्वी त्यांचा बोर खूप मोठ्या प्रमाणात चालायचा, पण आत्ता त्यांचा बोर 10 ते 15 मिनिटच चालत होता. तर त्याला कारण असं होतं, बोरला पाणी खूप होते, पण त्या केसिंग पाईपमुळे बोरमध्येच पाणी उतरत नव्हते. सर्व पाणी केसिंग पाईपला अडले होते, त्यामुळे बोरमध्ये खूप थोड्या प्रमाणात पाणी येत होते. तर तुम्ही पाहू शकता, हे बोरचे पाणी आहे आणि बोर भरायला सुद्धा खूप वेळ जायचा पाणी कमी उतरत असल्यामुळे. आता हे पाणी जागेवरतीच आहे. तर नंतर आपण केसिंग पाईपला 7 ते 8 कट मारले, तर त्या सगळ्या कटमधून खूप मोठ्या प्रमाणात पाणी यायला लागले. तर आता आपण कट मारल्यानंतर पुन्हा कॅमेरा सोडलेला आहे, तर तुम्हाला दाखवतो कसे कट मारलेत आणि किती पाणी येते. तर तुम्ही हे पाहू शकता, आपण हे कट मारलेले आहे. तर आता त्या कटमधून खूप मोठ्या प्रमाणात पाणी यायला चालू झाले आणि बोर पण खूप फास्ट गतीने भरायला सुरुवात झालेली आहे. हे दुसरे कट आहे. या सगळ्या कटमधून खूप मोठ्या प्रमाणात बोरमध्ये पाणी यायला सुरुवात झालेली आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता बोर किती फास्ट गतीने भरायला सुरुवात झालेली आहे.